Buddham शरणं गच्छामि.
jai bhim, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, parth ajit pawar नावाच्या व्यक्तीने bhima koregaon येथील चाळीस एकर महार वतनाची जागा बळकावलेली आहे. महार वतनाची जागा बळकावणे, विकत घेणे हे बेकायदेशीर आहे. ॲट्रॉसिटीजच्या अंतर्गत गुन्हा नोंद हा होऊ शकतो. दुसरीकडे Prakash Ambedkar यांच्यावरती कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. कारण हे की वंचित बहुजन आघाडीने आर एस एसच्या कार्यालयावरती मोर्चा काढला होता. एक प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारतीय संविधानाचे उल्लंघन चालू असून ते संविधान बदलून त्या जागी मनुस्मृती आणण्याचे कटकारस्थान चालू आहे. बिहारमध्ये इलेक्शन चालू आहे. अशा वेळी चंद्रशेखर आजाद
कहाँ का लड़का है वो? तो वो यहाँ हमारे प्रोग्राम के बाद कैसे आ गए? पुलिस क्या कर रही है? वो कैसे तोड़ दी हमारी गाड़ी? ये पुलिस क्या करती है यहाँ? पुलिस की क्या रिस्पॉन्सिबिलिटी? यहाँ के डी जी पी का नंबर दो. कौन है डी जी पी यहाँ? लाओ दो.
प्रदर्शन करत आहेत, निवडणूक प्रचार करत आहेत. यावेळी त्यांची सिक्युरिटी काढून घेण्यात आली. इतकेच नव्हे तर त्यांच्या गाडी फोडण्यात आलेली आहेत. चंद्रशेखर आजाद यांनी या विरोधात आवाज उठवलेला आहे. पोलिसांना जाब विचारलेला आहे. बिहार येथील डीवायएसपीला जाब विचारलेला आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांना, बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ प्रामाणिकपणे चालवणाऱ्या कार्यकर्त्यांना संपवण्याचे षडयंत्र या देशातील ब्राह्मणवादी लोक करत आहेत. भारतीय संविधान बदलून त्या जागी मनुस्मृती आणून पेशवाईची राजवट आणायचे षडयंत्र चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझ्यानंतर तुमची एकी अबाधित ठेवा आणि त्यासाठी समस्त आंबेडकरी लोकांनी एकत्र येऊन कार्य करणे गरजेचे आहे. आंबेडकरी लोकांनी बऱ्याचशा संघटना, राजकीय पक्ष काढलेले आहेत. या सर्वांनी एका मंचावर येऊन कार्य करणे गरजेचे आहे. parth ajit pawar नावाच्या या व्यक्तीने bhima koregaon येथील चाळीस एकर महार वतनाची जागा गिळंकृत केली. हा घोटाळा आता उघडीस झालेला आहे. ajit pawar यांना जाब विचारण्यात आलेला आहे. ajit pawar जे Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी असा दावा केलेला आहे की या केसशी, या स्पॅमशी, या घोटाळ्याशी माझा काहीही संबंध नाही, ही जागा माझी नाही. मीडिया रिपोर्टरवाल्यांनी हे दाखवून दिलेली आहे की ही जी जागा आहे, हा जी बंगला आहे, हा तुमच्या मालकीचा आहे, पत्ता तुमच्या घराचा आहे आणि तुम्ही हे माझे नाही कसे म्हणू शकता? शेवटी ajit pawar यांचा याच्याशी काय संबंध आहे? पोलीस तपास घेत आहे. कशा प्रकारे mahar जातीच्या लोकांची जागा ताब्यात घेऊन त्यांना भूमिहीन बनवण्याचे षडयंत्र चालू आहे. काही वर्षापासून महार वतनाच्या जागा या सवर्ण लोकांनी अशाच प्रकारे गिळंकृत केल्या आणि mahar जातीच्या लोकांच्या हक्काची, त्यांच्या हक्काची जमिनापासून त्यांना वंचित ठेवले.
Maharashtra हे mahar लोकांचे आहे. राजे महाराजे लोकांनी महारांना महार वतनाची जागा दिली होती. कोकणामध्ये जे काही प्राचीन सोळावे सतराव्या अठराव्या शतकातले जे शिलालेख आहेत त्या शिलालेखामध्ये बरेचसे असे शिलालेख लिहिण्यात आलेले आहेत, इतिहासकाराने दाखवून दिलेले आहे. त्या शिलालेखात असे लिहिण्यात आलेले आहे की महार वतनाची जागा जो कोणी बळकावण्याचा प्रयत्न करेल त्याच्या आईला गाढव लागेल, अशा अश्लील भाषेमध्ये शिलालेख लिहिण्यात आलेले आहेत. सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माच्या प्रसारा हेतू Maharashtra मध्ये बौद्ध भिक्षू पाठवले. महारट म्हणजे महारच आणि महारांच्या नावाने Maharashtra बनलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे काही प्रमुख अधिकारी होते, सेनापती होते, ते सर्वस्वी mahar होते. रायनाक वरूनच रायगडचे नाव पडलेले आहे. bhima koregaonची लढाई लढणारे देखील महारच होते. त्याबद्दल छत्रपती घराण्याने सिद्धनाथ महारांना इनामी जमीन देऊ केली होती, त्यांना इनाम इनामदार बनवले होते. mahar जातीच्या लोकांनी प्रामाणिकपणे छत्रपती घराण्याची सेवा केलेली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबच्या ताब्यात ब्राह्मण लोकांनी जेव्हा पकडून दिले त्यावेळी mahar जातीच्याच शूर सैनिकाने हजारोंच्या संख्येने असलेल्या औरंगजेबच्या सैन्यांच्या समोर छत्रपती संभाजी महाराज यांना वाचवण्यासाठी औरंगजेबच्या सैन्यावर तो धावून गेला होता. त्यावेळी त्याचे तुकडे तुकडे करण्यात आले होते, तरी देखील त्यांनी भीती बाळगली नाही. आपल्या राजाला वाचवण्यासाठी शेवटच्या थेंबापर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत त्यांनी प्रयत्न केले. mahar जातीच्याच लोकांनी छत्रपती संभाजी महाराज यांचे अंतिम संस्कार केले. mahar जातीच्या जीवावरती, mahar जातीच्या चळवळीमुळे महारेतर S C S T O B C समाजातील महारेतर जातीच्या लोकांना आज मूलभूत हक्क अधिकार मिळालेले आहेत, आरक्षण मिळालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले होते, हे जे आरक्षण आहे, हे जे हक्क अधिकार आहे, हे मिळवण्यामध्ये mahar जातीच्या लोकांचा सिंहाचा वाटा आहे. परंतु mahar जातीसोबतच अस्पृश्यतेसारखा व्यवहार महारेतर जातीचे लोक करताना दिसत आहेत. mahar जातीच्या त्यांच्या हक्काच्या अधिकाराच्या जमिनी म्हणजे mahar वतनाच्या होत्या. या mahar वतनामुळे प्राचीन काळामध्ये mahar जातीवर अन्याय अत्याचार देखील करण्यात आले होते. या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज देखील उठवला होता. mahar वतनाच्या गुलामगिरी बाबतीत बाबासाहेब आंबेडकर कोल्हापूरमध्ये बोलले. बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण संपल्यावर छत्रपती शाहू महाराज यांनी mahar वतनाची जुलमी पद्धत होती ती रद्द केली होती. mahar वतनाची जागा महारांना मिळावे याची तरतूद शाहू महाराजांनी केली होती. बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण आयुष्य त्यांनी पणाला लावले आणि mahar वतनाची जागा महारांच्या मालकीच्या व्हावे येण्यासाठी प्रयत्न केला. कुळ कायदा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आलेला आहे. खोती पद्धत नष्ट करण्याचे काम देखील बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे. आज या mahar जातीच्या, mahar समाजाच्या हक्काच्या अधिकाराच्या mahar वतनाच्या जागा ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. कोणताही प्रकल्प उभा करायचा असेल, काहीही काम करायचं असेल तर सरकार mahar जातींच्या लोकांच्या जागा हे जास्त प्रमाणामध्ये ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत असतात. अगोदरच mahar समाजाकडे mahar जातीचे लोक अल्पसंख्याक तद्वतच अल्पभूधारक आहेत, अति अल्पभूधारक आहेत. मराठा ओबीसी समाजाकडे शंभर एकर, दोनशे एकर, पाचशे एकर जमिनी आहेत. दुसरीकडे mahar जातीच्या लोकांकडे अर्धा गुंठे, एक गुंठे, दोन गुंठे अशा प्रमाणात जमिनी आहेत आणि त्या जमीन देखील सवर्ण लोकांना बघवत नाहीत. आणि त्या जमिनी देखील बळकावण्याचा हे लोक प्रयत्न करत असतात. आणि अशीच चाळीस एकर mahar समाजाची सामायिक जमीन या parth ajit pawar व्यक्तीने बळकावली. तिथे आपला प्रोजेक्ट उभा करण्यासाठी हा स्कॅम बाहेर आला. असे बरेचसे स्कॅम आहेत जे हाईड आहेत, ते हायलाइट होणे गरजेचे आहे, बाहेर येणे गरजेचे आहे, एक्सपोज होणे गरजेचे आहे. mahar जातीवर शतकानुशतके अन्याय अत्याचार करण्यात आलेला, अन्याय अत्याचार झालेला आहे. पेशवाईमध्ये देखील दुसऱ्या बाजीरावाने mahar जातीच्या गळ्यामध्ये मडके, कमरेला झाडू बांधून त्यांच्यावरती अमानुष अत्याचार केलेला आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जुलमी व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवला. mahar जातीच्या लोकांनी एकत्र येऊन इंग्रजांच्या मदतीने भीमे bhima koregaonची लढाई लढून दाखवली. मित्रांनो, आज देखील mahar जातीवरती अन्याय अत्याचार कमी झालेला नाही. अन्य जातीच्या लोकांना एकत्र करून mahar जातीला दाबून ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि यासाठी चंद्रशेखर आजाद असतील, Prakash Ambedkar असतील, यांनी एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे. Prakash Ambedkar आणि आर एस एसच्या विरोधात मोर्चा काय काढला तर सरकारने Prakash आंबेडकरांची भीती बाळगली आहे आणि त्यांच्यावरती कार्यवाही करण्याची, त्यांना अटक करण्याची धमकी दिल्या जात आहेत. Prakash आंबेडकरांना अटक झाली, चंद्रशेखर आजाद यांना अटक झाली तर या देशामध्ये क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही. या देशामध्ये bhima koregaon घडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला आपण पुढे न्यायला पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकर आपल्याला म्हणाले होते की शासनकर्ती जमात बनणे हेच आपले ध्येय आणि उद्देश आहे, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. हे नंबर विनंती ना बुद्धाय jai bhim, जय सम्राट अशोक.